मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati ला खूप त्रास होत असतो, कारण पूर्ण तेल जळून गेलेलं असतं. संजनाच्या एका चुकीमुळे तो गॅस तसाच ऑन राहिलेला असतो. मग आता कांचन ही जोरातच संजनावर ओरडते. तेव्हा संजना म्हणते, अहो आई, मी येतच होते गॅस बंद करण्यासाठी, तेव्हा घराला आग लागल्यावर येणार होतीस का तू, असं कांचन विचारू लागते. मग Arundhati म्हणते, अगं स्वयंपाक करताना नेहमी सतर्क असायला हवं संजना, इथे किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. अगं आपण सतत चेक करायला हवं, मी तर शंभर वेळा बाहेर जाताना विचार करते गॅस बंद आहे की नाही. त्यावेळी आता कांचन म्हणते, हे तू कुणाला सांगते, संजनाला? अगं लग्न झाल्यापासून तिने स्वयंपाकघरामध्ये पाऊल तरी ठेवलंय का? तिने संसाराच्या गोष्टी करूच नाहीत, संसार काय असतो ना हे तिला कळतच नाही. त्यावेळी संजना म्हणते, आई चुकलं माझ्याकडून, मी आदर्श सून बनण्याचा प्रयत्न करतीये ना. मग आता आदर्श सून काय, अगं आदर्श बायकोसुद्धा तू कधी होऊ शकत नाही आणि या जन्मात तरी शक्य नाही, असं कांचन तिला टोमणा मारते. मग आता Anirudh देखील म्हणतो, तू आदर्श बायकोसुद्धा होऊ शकत नाही. तेव्हा संजना हसूनच विचारते, आदर्श बायको म्हणजे कशी रे, Arundhati सारखी का? तीच तर तुला एकेकाळी नको होती ना, की आदर्श बायकोची तुझी मनातील कल्पना आता बदलली आहे. मग आता Arundhati म्हणते, अगं संजना, मी तुला किती वेळा सांगितलं असं बोलू नकोस म्हणून, तुला समजतं का काही? माझ्या मनात असं काही नाही आहे, तुला कितीदा सांगू, उगीच असं बोलून तू स्वतःची किंमत करी कमी करून घेतेस. तिला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागतो तसं ती कांचनला सांगते आणि म्हणते, मला खूप कसं तरी होतंय, रूममध्ये जाऊन मी पडते. तेव्हाच आता Arundhati पाठोपाठ सर्वजण जातात, तर Anirudh खूप रागात संजनाकडे पाहत असतो. आता घरातील सर्वजण Arundhati जवळ बसलेले असतात. तेव्हा आता काही वेळानंतर Arundhati ला जाग येते, तेव्हा ती सगळ्यांकडे पाहतच राहते. मग आता ती चटकन उठायला जाते. तेव्हा आई तुला बरं वाटतंय ना, तू अशी पटकन उठू नकोस, अभि म्हणतो. घरातील सर्वांना असं एकत्र पाहून Arundhati ला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणते, तुम्ही इथे काय करतात सर्वजण, प्लीज मेहंदीचा कार्यक्रम होता ना, तो झाला का आता? मग सर्वजण विचारतात, तुला बरं वाटतंय का? ती म्हणते, हो थोडं बरं वाटतंय. ती म्हणते, तुम्ही जेवलात का? चला मी पटकन पुऱ्या करून घेते, तुम्ही जेवण करायला बसा. मग आता सर्वजण म्हणतात, तू अगोदर आराम कर, पुऱ्यांचा आपण नंतर पाहू. तेव्हा तुझ्या हाताला मलम आहे, तू फक्त आराम करायचा असते, नंतर पाहूयात आपण, असं यश म्हणतो. तेव्हा कांचन म्हणते, हो बरोबर आहे, तू फक्त आराम कर, ते पुऱ्यांचं नंतर पाहू. तेव्हा Arundhati म्हणते, इथे मेहंदीचा कार्यक्रम आहे, तुमच्या आनंदामध्ये उगीच माझ्यामुळे विरजण पडलं. त्यावेळी मॅम, अहो मेहंदीचं काय एवढं, तुमची तब्येत तर ठीक आहे ना, असं आरोही नम्रपणे विचारते. मग आता यश म्हणतो, आई तू हे मुद्दाम केलेलं नाहीये.
नशीब हे थोडक्यातच निभावलं. त्यावेळी आता कांचन म्हणते, हे सगळं ना त्या संजनामुळे झालंय, मीच मूर्खपणा केला आणि कुठून तिला पुऱ्या तळायला सांगितलं देव जाणे. त्यावेळी विशाखा म्हणते, आई तिला जमणार आहे का पुऱ्या तळायला सांगितल्यावर? तू तिला ह्या सगळ्या गोष्टी करण्याची अजिबात सवय नाहीये. त्यावेळी कांचन म्हणते, करायचं म्हटलं ना सगळं काही जमेल, पण करायचंच नाही. तिच्या बटा त्या तासन तास रंगवत बसेल, पण चार पुऱ्या कधी तळणार नाही. तेव्हा विशाखा म्हणते, बरं झालं आई Arundhati च्या वेळीच लक्षात आलं, नाहीतर अख्खं घर पेटलं असतं. आज Arundhati होती म्हणून आपण सर्वजण वाचलो आहोत. त्यावेळी आप्पा म्हणतात, बरं बरं, आता या विषयावर अजिबात चर्चा नको, Arundhati ला इथे आराम करू द्यात, आपण खाली जाऊन बसू. Arundhati म्हणते, आप्पा मलाही खाली यायचंय. मग आता अनघा म्हणते, मी तुझं ताट घेऊन वर येते, तू येऊ नकोस अजिबात खाली. तेव्हा Arundhati म्हणते, मी अशी किती वेळ पडून राहणार आहे. विशाखा म्हणते, मी सुद्धा काम करू लागते तिला, तू नको काळजी करू. Arundhati ऐकतच नाही, ती म्हणते मला यायचंच आहे खाली, कारण मी अशी किती वेळ इथे पडून राहणार आहे, सर्वांबरोबर बसले तर मलाही बरं वाटेल. आता Arundhati ला सगळेजण आग्रह करतात, जेवण होईपर्यंत तू इथेच थांब. सर्वांच्या आग्रहाखातर Arundhati ठीक आहे असं म्हणते. तर आरोही तेथेच Arundhati जवळ बसते. इकडे संजना ही रागातच Anirudh ला म्हणते, काय रे Anirudh, तुला काही कळतं की नाही? इथे त्या Arundhati मुळे माझी सर्व मेहंदी पुसून गेली. मग आता Anirudh रागातच म्हणतो, अगं तुला लाज वाटते का लाज? त्या Arundhati च्या जीवावर आज बेतलं असतं किंवा अख्खं घर पेटलं असतं, तुला अक्कल आहे की नाही? मग आता संजना म्हणते, अरे माझ्या मेहंदीवर तुझं नाव होतं, तू माझ्यावरच ओरडतोस, असं का करतोस Anirudh, जरा डोळे उघड. तेथे आता कांचन येते आणि म्हणते, हो बघ तिची मेहंदी पुसली असेल. आ कांचन संजनाला खूपच बडबड करत असते. तेव्हा मात्र संजना ही डोक्यालाच हात लावते. मग कांचन म्हणते, तेल पेटलं असतं तर केवढ्यावर पडलं असतं आज. त्यावेळी संजना म्हणते, पण काही झालं नाही ना, कारण तुमचं घर आणि तुम्ही सुरक्षित आहात, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता हे वाद सुरू असताना आप्पा म्हणतात, शांत राहा. अनघा म्हणते, मी पुऱ्या तळते, तुम्ही इथे सर्वजण बसा, विशाखा आत्या मला करतील मदत. तेव्हा अनिश म्हणतो, ईशासुद्धा तुझ्याबरोबर येईल, नको काळजी करू अनघा. तेव्हा कांचन म्हणते, गप्प बसा, आज आपल्यासाठी फक्त संजनाच पुऱ्या करणार आहे, कारण मगाशी तिने टाळलं आहे, आता तिलाच कराव्या लागतील. जा स्वयंपाकघरात जा, तुला आदर्श सून व्हायचंय ना. त्यावेळी संजना म्हणते, किचनमध्ये राबून आदर्श सून होता येत नाही आई, कारण तुम्ही आता आदर्श सुनेची डेफिनेशन बदला. अहो काळ खूप पुढे गेला आहे, आता सासूच्या बटा रंगवून देणारी, तिला फेसपॅक लावणारी सुद्धा आदर्श सून असू शकते. त्यावेळी कांचन म्हणते की हे तुझं राहू दे, अगोदर पुऱ्या तळायला जा. मग आता संजना म्हणते, अजिबात चालणार नाही, मी बाहेरून ऑर्डर करते. त्यावेळी आप्पा म्हणतात, राहू द्या, शांत बसा.
आधीच खूप उशीर झालाय, घरात कार्य आहे आणि सर्वांनाच भूक लागली आहे. त्यानंतर आप्पा विचारतात, अनघा बाळा बाहेरून काही ऑर्डर करायचं आहे का? तेव्हा ती म्हणते नाही, ताईने सगळं बनवलंय, मी आणि विशाखा आत्या आता पुऱ्या तळतो, तुम्ही सर्वजण जेवण करून घ्या. तेव्हा ठीक आहे असं आप्पा म्हणतात. त्यानंतर ईशा म्हणते, अय्या किती दिवसांनी आयतं खायला मिळणार. त्यावेळी वेळी यश विचारतो, काय रे अनिश, ही रोज तिकडे स्वयंपाक बनवते का? पण तू तर अजून धडधाकट आहेस, तुझी पचनसंस्था अजूनही स्ट्रॉंग आहे म्हणायचं. त्यावेळी अनिश म्हणतो, तुझ्या बहिणीला तू ओळखत नाहीस का? तुला असं वाटतं का तुझी बहीण स्वयंपाक वगैरे करत असेल? त्यावेळी ईशा म्हणते, अनिश असं खोटं का बोलतोस, मी करत नाही का स्वयंपाक? मग आता अनिश म्हणतो की आपल्या घरी स्वयंपाकासाठी काकू येतात आणि त्याच स्वयंपाक बनवतात आणि तू फक्त इन्स्ट्रक्शन देते. त्यावेळी ईशा म्हणते, आणि जेव्हा त्या येत नाही तेव्हा मग काय करतोस? तेव्हा तू ब्रेड जाम देतेस असं आता अनिश म्हणतो. सर्वजण ईशावर हसतात. पुढे आता अनिश म्हणतो, ब्रेड विकतचा असतो आणि जामसुद्धा विकतचा असतो, तुझं काय कॉन्ट्रीब्युशन असतं त्यामध्ये सांग बरं. तेव्हा यश म्हणतो, अरे किती प्रेमाने ती तुला सर्व करत असेल, त्यामध्ये किती कष्ट पडतात तुला माहीतच असेल ना. तेव्हा ईशाचा चेहराच पडतो. काही वेळानंतर घरातील सर्वजण आता जेवायला बसतात. आप्पा विचारतात, Arundhati आली का रे जेवायला? मग आता यश म्हणतो, मी तिच्यासाठी थांबतो, येईलच इतक्यात ती. तेवढ्यातच तिथे Arundhati येते. मग आता संजना म्हणते, तुम्हाला Arundhati ला थांबायचं असेल तर थांबा, मी माझी जेवण करून घेते कारण मला खूप भूक लागली आहे. आता सर्वजण जेवायला बसलेले असताना आप्पा कांचनला विचारतात, कांचन तुझं काय, तुला भरवायचं आहे का अगोदर? मग आता ती म्हणते, नको, मी माझी खाऊ शकते. तेव्हा अभि म्हणतो, अनघा तू मेहंदी काढली का, तुला भरवायचं आहे का? ती म्हणते, नाही रे, मला पुऱ्या तळायच्या होत्या ना, म्हणून मी नाही काढली मेहंदी. तो बरं झालं, नाहीतर मला तशी भूकच लागली होती. अनघा आता त्याच्याकडे पाहून हसतच राहते. मग आता आरोही म्हणते, मी नाही मेहंदी पुसत, मग ती रंगणार नाही. यश म्हणतो, तू काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासाठी, मी तुला भरवतो ना घास. तेव्हा आता ईशाला अशी अपेक्षा असते की अनिशनेही मला विचारावं. स्वतःहूनच म्हणते अनिश. तेव्हा अनिश म्हणतो, माझ्याकडून काही अपेक्षा करू नकोस, कारण मलाच खूप ऑलरेडी भूक लागली आहे. तुला जर हवं असेल तर तू मेहंदी पुसून टाक, नाहीतर धुवून टाक आणि मग जेवण करून घे. तेव्हा ती म्हणते, तसंही मी तुझ्याकडून काही अपेक्षा ठेवलीच नाही आहे. अनिश आता तिच्याकडे पाहून हसतो आणि स्वतः जेवण करू लागतो. तेव्हा संजना म्हणते, हे बघ Arundhati, मलाही आज आयतं खायला मिळालं असतं, परंतु तुझ्यामुळे फक्त माझी मेहंदी पुसली गेली. तेव्हा कांचन म्हणते, गप्प बसतेस का आता? Anirudh तिला म्हणतो, तसंही मी तुला घास भरवणारच नव्हतो, तुझी मेहंदी जर हातावर असती तरीही तुला उपाशी राहावं लागलं असतं, कारण मी तुला घास भरवणार नाही, उगीच नको ती स्वप्न तू रंगवूच नकोस, असं म्हणून तो संजनाला चांगलाच तोंडावर पाडतो. तेव्हा सर्वजण गालातल्या गालात हसतात. मग आता आप्पा म्हणतात, फक्त जेवण्यासाठी तोंड उघडायचं, अजिबात कुणी काही बोलायचं नाही आता.
त्यानंतर आता Arundhati ला व्यवस्थित जेवता येत नसतं, कारण तिच्या दोन्हीही हातांना मलम असतो. Anirudh म्हणतो की Arundhati तुझ्या हातांना मलम आहे, अगं तू जेवणार कशी आता सांग बरं. मग आता ती काहीच बोलत नाही. तेव्हा संजना हसते आणि म्हणते अरे बापरे, तुला तिची बरं काळजी आहे आणि मी जेव्हा मगाशी म्हटले तेव्हा लगेच मला टोमणा मारला. त्यावेळी Anirudh काहीच बोलत नाही. मग आता यश म्हणतो आई मी तुला घास भरवतो. तेव्हा संजना म्हणते तुला जमणार आहे का बायको आणि आईला बॅलन्स करायला? काय गं आरोही, तू तुमच्या दोघींमध्ये निवड केलेली तुला आवडणार आहे का? तेव्हा आरोही आता काहीच बोलत नाही. मग आता यश म्हणतो मला आईनेच शिकवलंय सगळी नाती कशी बॅलन्स करायची असतात. संजना तू काहीच आता बोलू नकोस असं म्हणून तो तिला गप्प करतो आणि Arundhati ला व आरोहीला घास भरवू लागतो. हे पाहताच आता संजनाचा जळफळाट होतो, तर बाकीच घरातील सर्वांना खूप आनंद होतो. मग आता जेव्हा तो त्या दोघींनाही घास भरवतो तेव्हा संजनाला चांगलाच टोमणा मारत म्हणतो माझ्यासाठी बायको आणि माझी आई तेवढीच महत्त्वाची आहे. त्यावेळी संजना म्हणते हे तू ठरवू नकोस, आरोहीला विचार तिला चालणार आहे का? अगं आरोही तुला चालणार आहे का बायको आणि आईमध्ये डिवाइड झालेला नवरा? मग आता आरोही काहीच बोलत नाही. कांचन म्हणते बघा कोण कोणास बोलतंय ते. काय गं तुला काय वाटतं तुझा नवरा तुझ्या मुठीत आहे का? असं म्हणून ती Anirudh ला म्हणते इथे जेवायला येऊन बस. त्यावेळी Anirudh लगेच कांचनच्या पायाजवळ जाऊन बसतो आणि तेथे जेवण करू लागतो. आता कांचन ही संजनाला म्हणते काय गं तुझा नवरा काय वरून पडलाय का? मी नऊ महिने त्याला पोटात वाढवलंय आणि हे बघ कोणत्याही नवऱ्यासाठी अगोदर आई महत्त्वाची असते आणि मग बायको असते, त्यामुळे पहिला मान हा आईचाच असतो, कारण तिने खस्ता खाऊन मुलाला वाढवलेलं असतं. त्यावेळी Anirudh म्हणतो हो आई तू म्हणतेस ना ते बरोबर आहे, पहिला मान आईचाच असायला हवा. त्यावेळी संजना म्हणते दुसरी काय अपेक्षा असणार आहे तुझ्याकडून, मम्माच बॉय, असं म्हणून ती Anirudh ला टोमणा मारते. आता आप्पा तो विषय टाळतात आणि जेवण खूप मस्त झालंय असं सर्वांना म्हणतात. तेव्हा अनघा सांगते सर्व जेवण फक्त ताईने बनवलंय. त्यावेळी विशाखा म्हणते तसंही आरूच्या हाताला खूप चव आहे, आरूबाई लवकर बरी हो, कारण तुझ्या हातचे खूप वेगवेगळे पदार्थ आम्हाला खायचेत. आता आप्पा म्हणतात विशाखा तू इथे यशच्या लग्नाच्या तयारीला आली हे विसरू नकोस. ते विशाखा म्हणते आहे आप्पा लक्षात, आता काय करू सांगा. तेव्हा यशच्या हळदीच्या तयारीला लागा असं आप्पा म्हणतात. मग आता अनघा म्हणते आमची तयारीसुद्धा झाली आहे, तुम्ही काळजी करू नका आप्पा, असा यशला उजळून टाकतो ना आम्ही. यश म्हणतो थांबा थांबा फार उजळू नका, कारण माझी बायकोच मला ओळखणार नाही. त्यावेळी आरोही म्हणते आता जर पुढचा घास मला गोडाचा भरवला नाही ना तर मी तुझ्याकडे बघेन हा, आणि तुला ओळखणार सुद्धा नाही. तेव्हा यश म्हणतो सॉरी सॉरी हा, असं म्हणून तो तिला गोडाचा घास. तेव्हा अनघा म्हणते काय रे यश तू आरोहीला चक्क सॉरी म्हणालास. हा यश म्हणतो तुम्ही तिच्यावर जळताय का, कारण तिच्या नवऱ्यासारखा गुणी नवरा तुम्हाला मिळाला नाही ना म्हणून. त्यावेळी आप्पा म्हणतात अरे यशगंधार तुम्ही स्वतःला गुणी म्हणून घेत आहात की इतरांना नावं ठेवत आहात, बोला बरं. तेव्हा सर्वजण हसू लागतात.
जेवण झाल्यानंतर Arundhati रूममध्ये जाते आणि काहीतरी काम करत बसलेली असते. तेवढ्यातच अनिश तेथे येतो आणि नॉक करतो. Arundhati म्हणते, बाळा ये ना. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही काल संगीत विद्यालयामध्ये आल्या होत्या, मला नितीन काकांनी सांगितलं, खरंच खूप छान काम केलं. ती म्हणते, हो रे बाळा, मी अगोदरच तिकडे जायला हवं होतं, कारण तिकडे गेले ना माझा मूड ठीक होतो. मग आता अनिश म्हणतो की आता सिनियर सिटीजनची बॅचसुद्धा सुरू होतीये. तेव्हा आशूंचं हे स्वप्न होतं, आता ते स्वप्न सत्यात उतरणार आहे असं आता Arundhati म्हणते. त्यावेळी आता अनिशला जरा धक्का बसतो. तो म्हणतो, मला तुमच्याबरोबर थोडं काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा सुलेखाताई तर ठीक आहेत ना, कारण मी तिथे नाही याचं मला खूप वाईट वाटतंय. त्या घरात असते तर त्यांनाही बरं वाटलं असतं. मग आता एकेकाचा तो स्वभाव असतो, कारण आजी अजिबात आम्हाला असं काही सांगत नाही, त्या मनातल्या मनात अशा सर्व दुःख ठेवतात आणि मग त्याचा त्रास त्यांना होतो. तर अनिश म्हणतो, तुम्ही त्या घरी या, कारण मला आणि नितीन अंकलला तुमची खूप आठवण येते. तेव्हा Arundhati त्याच्या बोलण्याचा विचार करते. मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati जवळ Anirudh उभा असतो. तेव्हा तिच्या जखमेवर तू मलम लावत होतास का असं आता ती टोमणा मारून विचारते. Anirudh तेथून जातो. तेव्हा ती म्हणते, हे बघ, माझ्या जखमेवर मलम लावायला इथे खूप जण आहेत, पण तुला जर जखम झाली तर तुझ्या जखमेवर मीठ चोळायला किती जण असतील नाही याचा तू विचार कर. आता संजनाला खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.